मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कलिंगड या पिकामध्ये आता नवीन शेतकऱ्यांसाठी हा स्पेशल व्हिडिओ बनवत आहे मी, कारण की मला शेतकऱ्यांचे फोन येत आहे प प्रत्यक्षात नेमके बेड कसे पाडायचे, होल कसे पाडायचे, काही बेसल डोस कसा घ्यायचा, याच्यासाठी म्हटलं एक चांगला व्हिडिओ बनवून शेतकऱ्यांना द्यावा. मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये जेव्हा आपण आता कलिंगड लागवड करतो ना, थोडा व्हिडिओ एक दोन मिनिटाचा होणार आहे, त्याच्यासाठी थोडं आपण स्पेशल ठेवून हा व्हिडिओ ऐकायला पाहिजे. जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपण जेव्हा ट टरबूज किंवा कलिंगड लाव लावतो मित्रांनो, तेव्हा हा प्लॉट समोर जाते टेम्परेचरमध्ये, त्याच्यासाठी आपल्याला बेडचं अंतर आणि बेडची रुंदी वगैरे कशी घ्यायला पाहिजे जेणेकरून आपल्याला समोर चालून काही प्रॉब्लेम येता कामा नये, याच्यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, कलिंगड पिकामध्ये जेव्हा आपण टरबूज लावतो जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये, बेडचं डिस्टन्स आपल्याला जास्तीत जास्त साडेपाच फूट ठेवायचं आहे, जेणेकरून समोर चालून जेव्हा वेली वाढतील किंवा फळं मोठे होतील, क टेम्परेचरमध्ये मार्च एप्रिलमध्ये फळांची साईज ही खूप जास्त असते, पाच सहा सात किलोपर्यंत जात असते. त्याच्यासाठी त्यांना वेली क झाकलेल्या पाहिजे, त्याच्यासाठी आपल्याला साडेपाच फूट बेड घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, आता रोप टू रोपचं अंतर आपल्याला बघा इथं सव्वा फूट घेतलेलं आहे झिगझॅग पद्धतीने. ह्या पद्धतीने आपल्याला होल पाडायचे. हे बघा, मधात लॅटरल आहे म्हणजे ड्रीप आहे, जेणेकरून ह्या ड्रीपच्या साईडला आपल्याला फक्त चार इंचच घ्यायचं आहे. हे बघा, एक्झॅक्ट चार इंच यांनी डिस्टन्स घेतलेलं आहे रोपाचं. त्याच्यामुळं काय होईल, जो खत आपण समोर चालून वॉटर सोल्युबल किंवा कुठलेही ड्रेंचिंग किंवा काही आपण देणार ना, ते वेस्टेज जाणार नाही, प्रॉपरली रोपाच्या मुळ्यांना त्याचा पुरवठा होईल आणि वाढण्यासाठी स आपल्याला चांगली मदत होईल. त्याच्याकरिता आपल्याला ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हे बघा, ह्याची हाईट जी आहे ना मित्रांनो, ही प्रॉपरली घेतलेली आहे. बेड बघून घ्या एक वेळेस, पूर्ण प्लॉट दाखवा. असं टेबल ब्लेड बेड दिसत आहेत सर्व, एका सोयीनं बेड दिसत आहे, कुठेही खालीवरी दिसत नाही आपल्याला ह्या प्लॉटमध्ये. बघून घ्या, हा प्लॉट आहे आमच्या एम्प्लॉईचा आहे, अतुल पवार यांचा, हुडीमधला अनुभवी एम्प्लॉई आहेत. त्यांनी बघा हे एक सोयीनं असे बेड दिसत आहेत, बघून घ्या, कुठेही मागं पुढं दिसत नाही आपल्याला, खालीवरी दिसणार नाही. आणि हे रोप आहेत ना, रोपं जवळपास मला वाटते तीन तीन पानावरचे आहेत, बरोबर, तीन पानावरचे रोप आहेत. हे बघून घ्या किती चांगले सेट झालेले आहेत. आता हे बघा, आता याला किती दिवस झाले जवळपास रोपांना लावून?
सात सात दिवस.
सात दिवस झालेले आणि रोपं बघा एकदम सेट झालेले आहेत व्यवस्थित. या प्रकारे आपण सर्व गोष्टीचं नियोजन करायचं आहे मित्रांनो. काही प्रॉब्लेम असेल तर माझा संपर्क आहे चौऱ्याऐंशी एकवीस सत्तावीस अठ्ठावीस एकसष्ट, विशाल राठोड. माझा हा चॅनल फॉलो करून घ्या, यूट्यूबवर चॅनल आहे त्यालासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.